चला मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना, नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. तर आता आम्ही सगळे चाललो आहेत स्वामी समर्थांच्या पादुकांच्या दर्शनाला, ज्या कुठून आल्यात?
त्या अक्कलकोटवरून आलेल्या आहेत आणि ज्या वीस वर्ष स्वामींनी वापरलेल्या पादुका आहेत.
अक्कलकोटवरून आल्यात, वापरलेले आहेत.
तर त्या पादुका दरवर्षी येतात माझ्या काकांच्या घरी, है ना, माझे माझी मावशी आहे, सख्खी मावशी, त्यांच्या घरी येतात.
हम्म हा,
तर यावर्षी आम्हाला योग मिळाला आहे की दर्शनाला येण्याचा, तर त्यासाठी आम्ही आता इथे आलो आहोत आणि स्वामींच्या पादुकांचं दर्शन करणार आहोत, अभिषेक करणार आहोत.
आणि
तर त्याच्यासाठी आता सगळी लगबग आणि गडबड आहे आमची, सगळं तयार होऊन निघालोय.
सगळे तयार आहेत इथं. चुट्टू पुट्टू, आमचा मोमो, ए मोमो,
हा
मोमो तयार आहे. मोमो मोमोने नवीन ड्रेस घातला.
काव्या, आजी आजोबा सगळे तयार आहेत.
हा, आजी बाबा आणि एकच मिनिट किडा.
मम्मी.
हो, तर चला मग, वेळ झालाय ऑलरेडी.
तर चला आता आपण निघूया, वेळ होतोय. पुढचे जे काही कार्यक्रम आणि पुढच्या सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करू.
स्वामींच्या दर्शनाला.
आम्ही हा चला चला धन्यवाद.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया, मंगलमूर्ती मोरया,
मोरया, सद्गुरु स्वामी समर्थ
श्री स्वामी समर्थ महाराज की
समर्थ महाराज की जय.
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 तर मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांच्या आगमनाची तयारी झालेली आहे. या पादुका काल रात्री ज्यांच्या घरी विसावायला होत्या तिथून त्या आता आम्ही काकांच्या घरी घेऊन जाणार आहोत.
समर्थ सद्गुरु स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. समर्थ.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
पालखी सजली, पूजा झाली, दृष्ट काढून झाली. आता टाळ मृदुंगाच्या तालावरती ही पालखी आम्ही गावातून मिरवणूक काढून काकांच्या घरी घेऊन जाणार आहोत.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
वाजत गाजत पालखीची मिरवणूक निघाली. मिरवणुकीत उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला पालखी खांद्यावर घेऊन मिरवण्याचा आणि मिरवणुकीत सहभागी होण्याचा आनंद आणि सौभाग्य लाभत होतं. आमचंही अहोभाग्य की ही संधी आम्हालाही मिळाली की स्वामींच्या चरण पादुकांची ही पालखी आपल्या खांद्यावर उचलून मिरवणुकीत सहभागी होऊन स्वामींच्या नावाचा गजर करत या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी झालो.
तर प्रथेप्रमाणे ही पालखी गावातील हनुमानाच्या मंदिरात विसाव्याला थांबली. तिथे हनुमानाची आरती झाली. ती आरती झाल्यावर आम्ही सर्वजण परत मिरवणुकीला सुरुवात केली.
मिरवणूक आणि असा हा आनंदाचा सोहळा म्हणाल की फुगड्या ह्या आल्याच. त्यामुळे कोणी जोडीने तर कोणी त्यांच्या मैत्रिणींसोबत फुगड्या खेळत होतं. आता श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांची ही पालखी घरी येत आहे. त्याच्यामुळे इकडे सगळ्यांनी काकांना ओवाळून पालखीची पूजा करून फुलांच्या पायघड्या घालून पालखीचं आगमन केलं.
ताट धर.
रांगोळ्या आणि सुंदर फुलांची आरास करून अशा सुंदर प्रकारे घरी छोटंसं पण अगदी छान डेकोरेशन केलं होतं. देवा दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
सगळ्यांनी आता पाच मिनिटं बसून घ्या, पुढची तयारी खाली.
खाली बसून घ्या, ज्यांना खाली बसून घ्या. हे थोडं जरा जास्त झालं.
ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ.
तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपते स्मरणं च करिष्येत. सर्वांनी हात जोडा.
विश्वबालकाय धीमहि तन्नो
सर्वांगीण समर्पयामि.
ओम आपो हिष्ठामयो भवस्तानवोर्जे ददातन महेर्गायते
समर्पयामि.
स्वामी समर्थ
नमः.
षष्ठेन
दोरकस्नानं
ईश्वरे सर्वभूतानां
ईश्वरे सर्वभूतानां.
श्रियम्। ओम
समर्पयामि. सगळ्यांनी आता मोठ्याने म्हणायचे, रूपं देहि, जयं देहि, यशो देहि, दिशो जहि.
रूपं देहि, जयं देहि, यशो देहि, दिशो जहि.
साध्यार्जयते तस्मात्
तस्मात् यज्ञः सर्वभूतः संभृतं प्रजाज्यं पशुर्लाचक्रते आनन्दानां तस्मात् यज्ञः सर्वभूतः सामान्यचन्द्रे चन्द्रे तस्मात्
पशुर्लाचक्रते वायव्याणारण्यानामन्ये अरण्यप्राकारं मार्गाय नन्दीं तृप्तां दर्पयन्ति परिपूर्णां तामिह श्रियं
परिवेष्टां परिपूर्णां तामिह श्रियं चन्द्रां प्रभासां ज्वलन्ते श्रियं लोके.
तां पद्मिनी शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीनच्युतान्तावृणे. फलानेन दण्डमायान्तराय च बाह्य अलक्ष्मी सहस्रभूतास्राज्यं करितमृद्धिं ददातु मे.
तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल, आरती झाली आणि आरती स्टार्ट झाल्या झाल्याच अगदी दुसऱ्या मिनिटालाच स्वामींच्या प्रतिमेला जो हार घातला होता तो खाली पडला आणि जणू काही आरतीसाठी स्वामी स्वतः प्रत्यक्ष हजर होते की काय याची अनुभूती आम्हा सगळ्यांना तिथे अनुभव करता आली. हा दुर्मिळ अलौकिक क्षण आमच्या आयुष्यातला अविस्मरणीय क्षण आहे आणि याचे आम्ही साक्षीदार आहोत. याचा प्रचंड
आम्हाला आनंद पण आहे आणि सौभाग्य आणि भाग्यशाली समजतो आम्ही आम्हाला की हा असा क्षण अनुभवता आला. तर गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे विधिवत पूजा अभिषेक झाला. अतिशय मंगलमय वातावरणात हा कार्यक्रम आम्ही अनुभवला. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर ह्या ज्या चर्मपादुका आहेत त्या स्वामींनी वीस वर्ष परिधान केल्या आहेत आणि या अशा दुर्मिळ पादुकांना आम्हाला अ, अभिषेक करता आला, स्पर्श करता आला, हे आम्ही आमचं सौभाग्यच समजतो. तर ह्या पादुका वर्षानुवर्ष टिकून राहाव्यात आणि लोकांना त्यांचा दर्शनाचा लाभ घेता यावा, त्यासाठी त्या पादुकांना अ, एका चांदीच्या कवचामध्ये त्यांना सुरक्षित ते अ, ठेवण्यात आलेलं असतं. तर अशा या दुर्मिळ पादुकांचं दर्शन आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या यूट्यूब फॅमिलीला मिळत आहे, याचा आम्हाला फार आनंद आहे.
समस्त भक्तगणांसाठी आरती पूजा झाल्यानंतर प्रसादाची सोय करण्यात आली होती. गुरुजींचा आहार अत्यंत साधा आणि सात्विक असल्यामुळे त्यांच्यासाठी भाजी भाकरी, आमटी आणि ठेच्याचं नियोजन करण्यात आलं होतं आणि इतर मंडळींसाठी छोले, मसाले भात आणि बुंदीची सोय करण्यात आली होती. पुण्याला निघण्याआधी स्वामींच्या पादुकांना चढवलेला हार, त्यावरती वाहिलेली फुलं आणि श्रीफळ गुरुजींनी आम्हाला प्रसाद म्हणून दिला.